KartikMaas महात्म्य अध्याय 19वा. पृथु प्रश्न करतात, नारद, तुम्ही इतिहासासह अतिआश्चर्यकारक तुळशीचे महात्म्य मला सांगितले, ते मी ऐकले. कार्तिक व्रत करणाऱ्यांचे मोठे पुण्यफल सांगितले. ते शुभकारक व्रत कोणी आचरण केले ते सांगा. नारद म्हणतात, पूर्वी सह्याद्रीचे प्रदेशात करवीर नगरात धर्म जाणणारा कोणी धर्मदत्त नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो नेहमी विष्णुव्रत करणारा, विष्णूचे पूजेत निमग्न असणारा, द्वादशाक्षरी वासुदेव मंत्राचा जप करणारा व अतिथीचा आदर करणारा असा होता. एकदा कार्तिक मासी पहाटे प्रहररात्री हरिजागराकरिता विष्णू मंदिरास निघाला. हरीच्या पूजेचे साहित्य घेऊन जात असता वाटेत एक भयंकर राक्षसी येत आहे असे पाहिले. तिच्या दाढा वाकड्या होत्या, जीभ लळलळ करीत होती, डोळे खोल गेलेले लाल होते, नग्न असून रोडकी, लांब ओठाची व धरधर शब्द करणारी अशी ती होती. त्या राक्षसीला पाहून धर्मदत्त भ्याला. त्याचे हातपाय लटलट कापू लागले व भीतीने हरीचे नाव घेऊन पूजेचे साहित्य, पाण्याचे भांडे वगैरे सर्व त्याने तिला मारले. ते हरीचे नामस्मरण करून तुळशीसह उदक तिचे अंगावर फेकले. त्यामुळे तिचे सर्व पाप नाश पावले. तेव्हा तिला पूर्वजन्मीच्या पापकर्माचे स्मरण झाले व त्या ब्राह्मणास साष्टांग नमस्कार घालून आपली पूर्वदशा सांगू लागली. कलहा म्हणते, पूर्वीच्या कर्माच्या परिणामाने मला ही दशा प्राप्त झाली आहे. तर हे ब्राह्मणा, मी पुन्हा उत्तम गतीला कशी जाईल? मी कधीही पतीला गोड बोलून देखील समाधान दिले नाही व त्याने सांगितले तरी त्याला मिष्ठान्न करून घातले नाही. मी मोठी भांडखोर असल्यामुळे तो मला भिवून नेहमी उदास होता. तेव्हा मला कंटाळून दुसरी बायको करावी असा त्याने बेत केला. तेव्हा मी विष खाऊन प्राणत्याग केला. मग यमाचे दूतांनी मला बांधून मारीत मारीत यमापुढे नेले. यमाने मला पाहताच चित्रगुप्ताला विचारले. यम म्हणाला, चित्रगुप्ता, हिने काय काय कामे केली आहेत ती पहा. त्या कर्माप्रमाणे शुभ किंवा अशुभ फळ तिला मिळेल. कलहा म्हणते, तेव्हा चित्रगुप्त माझी निर्भत्सना करून म्हणाला. चित्रगुप्त म्हणाला, हिने शुभ कर्म तर काहीच केले नाही. नवऱ्याला न देता आपणच गोड गोड अन्न खात होती. म्हणून वडवाघुलीच्या नीच योनीमध्ये आपली विष्ठा खाणारी ही व्हावी. ही नवऱ्याचा द्वेष करून नित्य त्याशी भांडत होती. म्हणून विष्ठा खाणारी डुक्कर योनी तिला प्राप्त व्हावी. स्वयंपाकाच्या भांड्यात जेवीत होती व नवऱ्याला टाकून एकटीच भोजन करीत होती. म्हणून आपलीच पिले खाणारी अशी मांजरीची योनी हिला प्राप्त व्हावी. पतीच्या उद्देशाने तिने आत्मघात केला म्हणून अतिनिंद्य अशी पिशाच्च योनीत तिने राहावे. म्हणून तिला यमदूतांनी निर्जल मारवाड देशात सोडावी. तेथे तिने बहुकाळ पिशाच योनीत राहून नंतर तीन प्रकारचे अशुभ वडवाघूळ, मांजर व डुक्कर असे जन्म घ्यावे. कलह म्हणाली, ती मी 500 वर्षे या प्रेतदेहामध्ये आहे. आपल्या कर्माने भूक व तहान यांचे पीडेने फार दुःखित अशी आहे. भूक व तहान यांचे पीडेमुळे मी एका वाण्याच्या शरीरात प्रवेश केला व दक्षिण देशात कृष्णवेण्याच्या संगमाला आले. कृष्णवेणीच्या तीराला येते इतक्यात शिव व विष्णू यांच्या दूतांनी मला त्या वाण्याच्या शरीरातून जबरदस्तीने ओढून लांब टाकले. तेव्हा मी क्षुधेने पीडित असता ब्राह्मणा, मला तुझे दर्शन झाले. तुझ्या हातातील तुळशीच्या उदकाने माझे सर्व पाप गेले. हे विप्रेंद्रा, आता काय करणे ते कर. म्हणजे पुढे भोगाव्या लागणाऱ्या तीन योनी व हा प्रेतदेह यापासून माझी मुक्तता होईल. तो श्रेष्ठ ब्राह्मण असे ते कलहेचे भाषण ऐकून तिच्या कर्मपाकाच्या फलाने तिला प्राप्त झालेले दुःख पाहून विस्मित व दुःखित झाला.
तिची दीन स्थिती पाहून कृपेने दया आली. त्यामुळे चित्तवृत्ती चंचल झाल्याकारणाने बराच वेळ विचार करून तो ब्राह्मण दुःखित अंतःकरणाने बोलू लागला. इति श्री पद्मपुराणे कार्तिकम एकोणविंशोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.